Sanej Ayurvedic food supplement and medicine. हृदयाचे विकार, मधुमेह, सोरायसिस, वेट मॉनिटरिंग. आमचा पत्ता: सनेज आयुर्वेदिक, हनुमान मंदिर शेजारी, नेहरू नगर, विजापूर रोड, सोलापूर. मोबाईल नंबर ऐंशी सत्याऐंशी झिरो दोन दहा झिरो चार आणि सत्त्याण्णव त्रेसष्ट छत्तीस दहा झिरो चार. दिनांक सोळा मे दोन हजार चोवीस रोजी भारती विद्यापीठ पोलीस स्टेशनच्या तपास पथकाचे अधिकारी व अंमलदार पेट्रोलिंग करत असताना पोलीस अंमलदार मंगेश पवार, निलेश खैरमोडे यांना त्यांच्या बातमीदारामार्फत सच्चाई माता पाण्याच्या टाकीजवळ, आंबेगाव खुर्द, पुणे इथे एक अल्पवयीन मुलगा वयवर्ष सतरा हा त्याच्या ताब्यात पन्नास हजार रुपये किमतीचे एक गावठी बनावटीचे पिस्टल व पाचशे रुपये किमतीचे एक जिवंत काडतूस असं एकूण पन्नास हजार पाचशे रुपयांच्या मुद्देमालांसह मिळून आल्याने त्याच्याकडून सदरचा मुद्देमाल हस्तगत करून त्याच्याविरुद्ध भारती विद्यापीठ पोलीस स्टेशन गुन्हा रजिस्टर नंबर चारशे चार ओब्लिक दोन हजार चोवीस, भारतीय हत्यार अधिनियम कलम तीनसह पंचवीस, महाराष्ट्र पोलीस अधिनियम कलम सदतीस एक तीनसह एकशे पस्तीस अन्वये गुन्हा दाखल करण्यात आला आहे. अल्पवयीन मुलाकडे तपासामध्ये त्याच्याकडील पिस्टल व काडतूस हे त्याचा मित्र ऋषिकेश राजेंद्र बर्डे, राहणार कात्रज, पुणे याने एम पी डी ए कारवाई केल्यामुळे त्याच्याकडे ठेवण्यासाठी दिले असल्याचे निष्पन्न झाले. सदरची कामगिरी अमितेश कुमार, पोलीस आयुक्त प्रवीण पवार, सह आयुक्त प्रवीण कुमार पाटील, अपर पोलीस आयुक्त पश्चिम प्रादेशिक विभाग स्मार्तना पाटील, पोलीस उपायुक्त परिमंडळ दोन नंदिनी वग्याणी, सहाय्यक पोलीस आयुक्त स्वारगेट विभाग यांच्या मार्गदर्शनाखाली भारती विद्यापीठ पोलीस स्टेशनचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक डी एस पाटील, पोलीस निरीक्षक गुन्हे शरद झिणे, तपास पथकाचे अधिकारी सहाय्यक पोलीस निरीक्षक समीर कदम, पोलीस उपनिरीक्षक धीरज गुप्ता, पोलीस अंमलदार मंगेश पवार, निलेश खैरमोडे, सचिन सरपाले, धनाजी धोत्रे, अवधूत जमदाडे, अभिनय चौधरी, सचिन गाडे, निलेश जमदाडे, शैलेश साठे, नामदेव रेणुसे, चेतन गोरे, महेश बारवकर, निलेश ढमढेरे, अनंत मासाळ, हर्षल शिंदे, विक्रम सावंत, राहुल तांबे यांच्या पथकाने केली आहे. Paras mobile accessories and electronics, mobile व टी व्ही रिपेरी, मोबाईल व सर्व डिश रिचार्ज. आमचा पत्ता: चौतीस ऑब्लिक दोन ऑब्लिक एकोणचाळीस, सत्तर फूट road, new Padshahpeth, Solapur. Mobile number सत्याहत्तर चव्वेचाळीस नव्याण्णव सहासष्ट अठ्ठावन्न आणि पंच्याण्णव पंचेचाळीस सेहेचाळीस चौऱ्याऐंशी त्र्याहत्तर.